नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कशा आहात आपण? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापसाचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे उमरेड, जिथे आवक पाचशे साठ क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये व सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सेलू, जिथे आवक सहाशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे वीस रुपये व सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक सोळाशे पन्नास क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे साठ रुपये व सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे फुलंब्री, जिथे आवक एकशे पंचावन्न क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे रुपये व सर्वसाधारण दर आठ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट व नवीन कापसाबद्दल माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.